नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक महत्वाची बातमी स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांची दहा वर्षांची प्रतीक्षा संपणार, पगार मर्यादा पंचवीस हजार रुपयापर्यंत वाढणार. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, कर्मचाऱ्यांची दहा वर्षाची प्रतीक्षा संपणार, पगार मर्यादा पंचवीस हजार रुपयापर्यंत वाढणार. जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. नमस्कार, आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी नोकरदारासाठी आनंदाची बातमी, दहा वर्षाची आता प्रतीक्षा संपणार. प्रत्येक नोकरदार व्यक्तीला ही भेट बजेटमध्ये मिळू शकते. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी जर आपण ॲक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे आणि ही बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याच तर चला स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करू. दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पातील केंद्रातील एन डी ए सरकारकडून मोठी काही घोषणा केल्या जाऊ शकतात. त्यामधली ही एक महत्त्वाची बाब आहे. यापैकी पी एफ खातेदारांना पगार मर्यादेत वाढ होण्याची अपेक्षा आहे आणि जी आता दशकानंतर पूर्ण होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रातील एन डी ए सरकारने अर्थसंकल्प सादर करण्याची तयारी सुरू केली आहे आणि संकल्प वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संसदेत मांडल्या जाण्याची शक्यता आहे. दरम्यान सरकार पी एफ खातेदारांना मोठी भेट देऊ शकते आणि त्या अंतर्गत आता पगार मर्यादा वाढवण्याची शक्यता आहे. प्रसिद्ध झालेल्या वृत्तानुसार निर्वाह निधी संघटना कर्मचाऱ्याच्या वेतन मर्यादा वाढवल्या जाऊ शकतात. एका दशकानंतर ही मर्यादा पंधरा हजार रुपयाहून ठरल्यानंतर आता केंद्रीय मंत्री केंद्र मंत्रालयाच्या मार्फत भविष्य निर्वाह निधीची मर्यादा वाढवण्याचा विचार करू शकते अशी अपेक्षा आहे. सरकार आता ही मर्यादा पंचवीस हजार रुपयापर्यंत वाढवू शकणार आहे आणि कामगार आणि रोजगार मंत्रालय मंत्रालय यांनी याबाबत प्रस्तावही तयार केला आहे. भविष्य निर्वाह निधीची मर्यादा ही पंधरा हजार रुपये आहे. तर केंद्राने एक सप्टेंबर दोन हजार चौदा मध्ये ही कर्मचाऱ्याची भविष्य निर्वाह निधीच्या अंतर्गत योगदानाच्या कमाल मर्यादेची शेवटची सुधारणा केली होती आणि त्यावेळेस ती साडेसहा हजारावरून वाढवली होती. येणाऱ्या काळात नोकरदारांना वर्गाची प्रतीक्षा आता संपूर्ण सरकारकडून नोकरदार वर्गाला आनंदाची बातमी मिळू शकते. मित्रांनो, पुन्हा आपणास महत्वाची सूचना देतो की या मध्ये ही नोकरदारांना दहा वर्षानंतर परत एकदा साडेसहा हजारावरून पंधरा हजारावर करण्यात आली आणि पंधरा हजारावरून आता पंचवीस हजारापर्यंत वाढवण्यात येणार आहे. तर हा एक कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. म्हणून पुन्हा भेटूया नवनवीन अपडेट्स Active Education YouTube चॅनलच्या व्हिडिओमध्ये. नवीन अपडेट घेऊन लवकरच येत आहे. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद.